या या मॅडम या. नाम आणि मगाशी उभे राहिलेले त्यांचा आवाजच येईना झालाय. थंडी वाढली की काय? मग पाहायचं की नाही गौतमी पाटीलला? आवाज येत नाही तोपर्यंत पुढे येणार नाही. बस साडे अडीच आवाज आलाय. पाठीमागे त्या बाबांना बसायला जागा द्या. बाबा बसा खाली. हा, बाबांना बसायला जागा.
सगळे त्या ठिकाणी उपस्थित आहात.
तर या ठिकाणी सर्वप्रथमतः जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. प्रवास सोहळ्यासाठी आलेले जुन्नर तालुक्याचे पी एस I साहेब आणि पी I साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करेन आपण व्यासपीठावरती यायचं. जरा पाण्याचं गाणं लावा डीजेवाले, कारण का जुन्या काळातील आवाज फक्त तिथे, त्यांच्याकडे माईक नाहीये. दादा माईक द्या त्यांच्याकडे गाणं म्हणायला. डीजेवाले पाण्याचं गाणं लावा. कोणी गोविंद घ्या, कोणी गोपाळ घ्या. काय माहिती काय, आम्ही गायक नाही नाही तर गायलं असतं गाणं. इकडे कुठल्या महिला वर्गाला गाणं येते का लवकर सांगा पटकन. कोणला येते? या आजी बरोबर या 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 या. पाळणं म्हणायचं, या लवकर या. डायरेक्ट डीजे वरतीच पाळणे करतील.
ऐका ना, त्या साईडने या ना मॅडम, मॅडम त्या साईडने या ना.
या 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 इकडे या. जरा जागा द्या त्यांना.
आजी थोडे पाठीमागे पाठीमागे थांबा जरा.
आजी थोडं मागे.
हॅलो.
प्रशांत फोटो व्यवस्थित घे.
दादा मागच्या साईडला घ्या ना, काहीच लाईट जात नाही तिच्यावर.
कोणला घेऊ बाजूला?
मागच्या साईडला घ्या, तिच्यावर लाईटच जात नाही.
दादा त्या साईडला, त्या साईडला दादा, त्या साईडने घ्या तुम्हाला जे- दादा सावली इथे आहे, तुम्ही या साईडला घ्या.
त्या साईडला मागची कवर झाली लाईट परत.
दादा अहो, तुमची सावली ती म्हणतोय मी, बघा ना. खाली बसा, खाली बसा, खाली बसा, बसा माझ्यासारखे बसा खाली, काय प्रॉब्लेम नाही.
खाली बसून घ्या, खाली बसून घ्या.
आजी थोड्या पाठीमागे या, सरका इकडे थोड्या पाठीमागे.
आजी थोडं मागे या.
ओमकार इकडे ये मग, सावली अंधार पडतोय.
तुला भेटते ना व्यवस्थित?
काका, मामा, आत्या, मावशी, आजी या ठिकाणी आहे, मित्र परिवार आहे, त्यांच्या साक्षीने या ठिकाणी नाव आपण नाव आहे राजलक्ष्मी. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. नाव ठेवण्यात आलं राजलक्ष्मी. सगळ्यांनी जरा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. या छोट्याशा कन्येचं नाव आहे राजलक्ष्मी. हा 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 काय आजोबाच्या चेहऱ्यावरती एक सुख आहे. आजी, तुम्ही पण जाऊ तुम्ही. एक मिनिट. चला. आज तिचं नाव ठेवण्यात आलं राजलक्ष्मी. मोबाईलच्या टॉर्च पेटवायचे, मोबाईलच्या टॉर्च पेटवायचे, आशीर्वाद द्यायचा आहे. सर्व सगळ्या सर्वांनी मोबाईलचा टॉर्च पेटवायचा, टॉर्च.